कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी कापिलगावचे सुपुत्र नितीन भीमराव ढापरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसभापती पदासाठी घेण्यात आलेल्या निवडणुकीमध्ये उदयसिंग पाटील उंढाळकर, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार मनोजदादा घोरपडे, धैर्यशील कदम, अविनाश मोहिते, रामकृष्ण वेताळ यांच्या नेतृत्वाखाली रयत पॅनलच्या विजयी उमेदवारांमधून उपसभापती पदासाठी नितीन ढापरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी संचालक प्रकाश आकाराम पाटील, विजयकुमार कदम, संभाजी काकडे, विनोद सोमनाथ जाधव, उद्धवराव फाळके, मानसिंगराव जगदाळे, सर्जेराव गुरव, राजेंद्र चव्हाण, जयंतीलाल पटेल, जगन्नाथ लावण, गणपत पाटील तसेच प्रभारी सचिव AR Patil उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपनिबंधक अपर्णा यादव तर सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून विलास मोरे यांनी काम पाहिले.
लोकनेते स्वर्गीय विलास काका पाटील उंडाळकर यांच्या मार्गदर्शनानं आणि त्यांच्या संकल्पनेतून ह्या बाजार समितीनं खरोखर पश्चिम महाराष्ट्रात सुवर्ण काळ असा केलेला आहे. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये कराड शेती उत्पन्न बाजार समितीचं नावलौकिक हा खूप मोठा असून इथं शेतकऱ्यांचं भलं करण्यासाठी सगळ्याच पद्धतीनं, म्हणजे आमचे सभापती असतील, आमचं सर्व संचालक मंडळ असेल, हे इथं कार्यरत असतं आणि ते काकांनी जो आदर्श घालून दिला आहे त्या काकांच्या आदर्शानुसार आणि आमचे नेते उदयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही वाटचाल करत आहोत. खरं तर मी एका सर्वसामान्य कुटुंबात आणि पत्रकारिता हा माझी पार्श्वभूमी असताना नेत्यांनी मला ह्या इलेक्शनसाठी अगदी तिकीट देण्यापासून ते आपल्या सर्वांचे, म्हणजे आमचे कापिलचे ग्रामस्थ असतील, आपले सर्व संचालक असतील किंवा आपल्या तालुक्यातील सगळे पदाधिकारी ह्यांनी अतिशय प्रयत्न करून निवडून आणलं आणि त्यानंतर आम्ही गेले 2-2.5 वर्ष झालं ह्या बाजार समितीमध्ये काम करतो आहे. तिथं काम करताना आम्हाला दादांचं मार्गदर्शन वारंवार होत असतं.